मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी उल्लेख केलेला आहे त्या घरासंदर्भात. ह्या घराचा व्यवहार कसा करायचा आहे, काय करायचं आहे, काय करण्याचा प्रयत्न केला, काय मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, आणखीन बऱ्याच गोष्टी आहेत. सर्वच गोष्टी मी इथे मांडत नाही आहे. बरेच प्रयत्न केलेत, बऱ्याच गोष्टी आहेत. नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं काय, मी आणि माझा संघर्ष. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी उल्लेख केलेला आहे त्या घरासंदर्भात. ह्या घराचा व्यवहार कसा करायचा आहे, काय करायचं आहे, काय करण्याचा प्रयत्न केला, काय मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, आणखीन बऱ्याच गोष्टी आहेत. सर्वच गोष्टी मी इथे मांडत नाही आहे. बरेच प्रयत्न केलेत, बऱ्याच गोष्टी आहेत. मित्रांनो, त्यानंतरसुद्धा हा जो मी विषय केला त्याच्यानंतरसुद्धा एक प्रयत्न केला होता. एका माझ्या कुटुंबातील सदस्याचा गावच्या ठिकाणी एक जमिनीबद्दल व्यवहार करायचा होता. त्यावेळी आम्ही सर्व सर्व भावंड एकत्र गेलो होतो त्या व्यवहारासाठी. आणि परतताना मी त्यांच्यासमोर परत एकदा प्रस्ताव ठेवण्याचा प्रयत्न केला. आता जास्त दिवस झाले नसेल, एखाद वर्ष झालं असेल, एखाद दोन वर्ष झालं असेल, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. विचार केलेला कुठेतरी थांबू आपण आणि एक दिवस एक रात्र थांबून आपण चर्चा करू. कारण मला हे जे माझे काही विषय आहेत ते फक्त आमच्यामध्येच, आमच्या 6 जणांमध्येच राहावं असं मला वाटत होतं. त्याच्यात आणखीन 7वा 8वा माणूस त्याच्यात इन्व्हॉल्व होऊ नये असं मला वाटत होतं, पण तसं घडलं नाही. संवाद साधण्यासाठी कोणीही तयार झाला नाही. तरीसुद्धा मग येताना वाटेत आता थांबायचा विषय झाला नाही, कुठे वस्ती करायचा विषय झाला नाही. मग विचार केला आता वाटेतच जाता जाताच आपण गाडीतच चर्चा करू. आणि मी तो परत एकदा प्रस्ताव ठेवला, या घराची पूर्ण किंमत द्यायला तयार आहे मी, जी काय तुम्ही याची आजची मार्केट रेट आहे, जो काय बाजारभाव आहे तो मला सांगा, मी त्याच्यावरती लोन करून किंवा आणखीन अन्य मार्गाने याचा व्यवहार पूर्ण करतो. सर्वांनी काय केलं, अमान्य केलं. म्हणजे विचार करा, हे त्यावेळीसुद्धा मी म्हणजे आता जे मी म्हणतोय एका सदस्याच्या घराची किंमत जी मी ठरवली होती त्यावेळेला ते घर घ्यायचं, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये जो उल्लेख केला आहे ती किंमत आज त्याच किमतीला मी तो व्यवहार करण्याचा आज ठरवलं आहे.
त्याच्यानंतरचा हा विषय आहे. त्याच्यानंतरसुद्धा एक मी प्रयत्न केला, ठीक आहे जाऊन देत की आपण हा विषय संपवून टाकूया, जी काय किंमत सांगतील, मग 90 लाख रुपये सांगतील, 80 लाख रुपये सांगतील, 1 करोड सांगतील, जे काय सांगतील ते देऊन मोकळं करूया. पण कोणीही मान्य केलं नाही. मित्रांनो, याचा अर्थ काय? याचा अर्थ काय, तुम्हाला माझ्याशी व्यवहार करायचा नाही आहे. ही सगळे नाटकं होती, हे सगळे तमाशे होते, हे सगळे देखावे होते. आईचा खून झालेला आहे, माझ्या आईचा बळी घेतलेला आहे, हे सिद्ध झालं. कारण आई शेवटी माझी तडफडून गेली आहे आणि हे सगळे प्रसंग बघत गेली आहे, हे सगळे गोष्टी तिने आपल्या नजरेने बघितले. त्याच्यावर येईन तिचे जे त्यावेळी तिने जी काय माझ्याशी चर्चा केली आहे एकांतामध्ये, जे काही विषय तिने मांडलेत, मनोगत मांडलेले आहेत, ते सुद्धा आहेत माझ्याकडे, ते सुद्धा मी सिद्ध करू शकतो, मी ते मांडू शकतो, ठेवू शकतो. मित्रांनो, त्याच्यावरती आता मी जात नाही आहे, पण हे झालं. आणखीन एक मित्रांनो बघा की किती खालच्या पातळीवर उतरायचं. आई गेली माझी 2010मध्ये, तिच्या नावावरती गॅस सिलेंडर होतं बुकिंग. आता ज्यावेळी ते नवीन पद्धत आली नरेंद्र मोदीजीने 2014 नंतर तो सिलेंडरचं बुकिंग करायचा तो प्रश्न निर्माण झाला. म्हणजे 2014पासून तो सिस्टीम सुरू झाल्यापासून गेल्या 5-6 महिन्यापूर्वीपर्यंत तो सिलेंडर मला दुसऱ्यांनी म्हणजे दुसऱ्याकडून घ्यावा लागत होता, कारण तो मी बुक करू शकत नव्हतो आणि तो आईच्या नावावर होता, तो आईच्या नावावर होता, त्यामुळे तो बुक करू शकत नव्हतो, कारण त्याला बँकेशी कनेक्ट करायचं होतं. त्यासाठी मी पत्रव्यवहार केलेत, तोंडीसुद्धा बोललो त्या सदस्यांबरोबर की मला अनुमती द्या आणि तो मी सिलेंडर घेतो म्हणून. पण शेवटपर्यंत त्यांनी मला ती साथ दिली नाही, नकार दिला. म्हणजे बघा, 2014 पासून 2024पर्यंत, हे 2024 चालू आहे, हे 5-6 महिन्यापूर्वी मी तो सिलेंडर ते घ्या, हे आता माझ्या मुलीच्या नावावरती बुकिंग करून आता सुरू केलेलं आहे. संधी दिली, बघूया कितपत होते. म्हणजे तब्बल 10 वर्ष, तब्बल 10 वर्ष ह्या लोकांनी मला काय केलं, झुलवलं. काय बोलायचं मला सांगा. रेशन कार्डचाही तसाच प्रश्न आहे. तो रेशन कार्डचा मी प्रश्न सॉर्ट आउट नाही केला आहे, तो तसाच ठेवला आहे.
त्याच्यावरती मी प्रस्ताव ठेवला की बाबा आईच्या नावावरती आहे, तो मला ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. कुठलीही सुविधा मी घेऊ शकत नाही त्या रेशनिंग दुकानाची, त्या रेशनची किंवा त्या गोष्टीची किंवा त्या रेशनिंग कार्डची. म्हणजे विचार करा मित्रांनो, मी खंडरमध्ये राहतोय, हे जे आज घरामध्ये राहतोय ना, खंडरमध्ये राहतोय, त्याला कारण का ही सोसायटी आणि माझ्या परिवारातील सदस्य, त्यांच्यासमोर बऱ्याच वेळा मी प्रस्ताव ठेवला की असा असा प्रश्न आहे, असा असा प्रश्न निर्माण झालेले आहेत, असे असे विषय आहेत, पण होऊ नाही की चू नाही, येईन मी त्याचे सर्व खुलासे मी करेन, ती जर वेळ माझ्यावरती आणली तर. म्हणजे किती कुठल्या थरापर्यंत ही माणसं जाऊ शकतात, कुठल्या थरापर्यंत लोक आपली विचारसरणी घसरवू शकतात, किती मर्यादा ओलांडू शकतात, या सर्व प्रसंगातून दिसून येते मित्रांनो. मित्रांनो, एक गोष्ट अशी सांगतोय मी, माझ्या मावशीचा प्रकार सांगतो. माझी मावशी या जगातून गेली, त्याचा भांडवल करण्याचा प्रयत्न केला, माझ्यावरती आरोप लावण्याचा प्रयत्न केला, माझ्यामुळे तिचा जीव गेला असा दाखवण्याचा प्रयत्न केला, आणि ती गेल्यानंतर आणखीन हे जे आहेत आजूबाजूची सगळी परिवारातील, ते आणखीन हे झालेत, खुश झालेत आणि त्यांना वाटलं की आता आपल्या हातात चांगला मुद्दा मिळालेला आहे. पण त्यांना हे माहिती नाही आहे, एवढा मी महामूर्ख नाही आहे. मित्रांनो, एक गोष्ट सांगतो काय झालं ते. माझ्या मावशीचाही खून झालेला आहे आणि तो खून सिद्ध करू शकतो मी, ती मर्डर मी सिद्ध करू शकतो. शब्द वापरतोय मी, खून, मर्डर, लक्षात घ्या. कारण त्या कोरोनाच्या काळात त्या माऊलीसाठी कोणी तिथे जायला तयार नव्हतं, एकटी तिथे राहत होती तिच्या पतीच्या पश्चामध्ये. आता त्याच्यावरती जास्त डिटेलमध्ये जाणार नाही, पण मी गेलो, माझी मुलगी गेलो, काही दिवस तिथे राहिलो, 15-20 दिवस तिच्यासोबत. ती पॉझिटिव्ह झाली होती, तिला उठता बसता येत नव्हतं, घसटत घसटत ती संडासात जाऊन बसत होती, त्या कमोडवरती, त्या संडासाच्या भांड्यावर जाऊन बसत होती. म्हणजे साधा साधं भांडं, ते अँग्लो इंडियन नाही किंवा इंग्लिश संडास नव्हे, वर बसून संडास करायचा, साध्या संडासात.
साध्या त्या भांडीवरती जाऊन त्याच्यावर बसत, कारण तिला उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. आहेत सर्व शूट करून ठेवलेलं आहे त्या 15 दिवसात. सर्व गोष्टी मी तिच्या रेकॉर्ड करून ठेवलेल्या आहेत. तिची परिस्थिती, तिचं बोलणं, तिचे वक्तव्य, तिचे विचार इतरांचेही. त्यानंतर तिला मी माझ्या घरी घेऊन आलो इथे घाटकोपरला. पण ते घरी आणताना मी काळजी घेतली. पोलीस स्टेशनला पहिली काय केली, त्याची नोंद केली. पोलीस स्टेशनपर्यंत गेलो, तिला घेऊन गेलो बाबा ठाणा पोलीस स्टेशनला, का तिथून मला इथे आणायचं आहे घाटकोपरला. त्यांच्या परमिशननुसार मला तिला घाटकोपरला, कारण एकीकडून दुसरीकडे जाताना परमिशन घ्यावं लागत होतं. मग ठाणा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिची जबानी घेऊन, कारण का तिच्याबद्दल मला भीती होती आणि तिचा स्वभाव विचित्र होता. ते काय बोलेल, काय करेल, काय नाही करेल याचा हे नव्हता, नेम नव्हता. म्हणून त्यासाठी मी ती काळजी घेतली. कारण उद्या सकाळी तिला मी घेऊन आलो आणि काहीतरी अघटित घडलं, काय झालं तर माझ्यावरती आरोप लावले जातील. आधीच सगळे टपलेलेच आहेत, परत तिचं कुटुंब आहे, त्या माझ्या मावशीचं कुटुंब आहे ते सुद्धा टपलेलंच आहे, काही होऊ शकते, म्हणून ती काळजी घेतली. मग घाटकोपरला आल्यानंतर घाटकोपर पोलीस स्टेशनशी संपर्क साधला, सर्व कायदेशीर कारवाई करून तिला मी घरी घेऊन आलो. त्यानंतर जितके दिवस ती माझ्याकडे होती, महिना महिना सव्वा महिना, तिथपर्यंत तिच्या ट्रीटमेंट जी मी चालू केली त्या ट्रीटमेंटचे सगळे दिवसाचे रिपोर्ट माझ्याकडे मी ठेवले. नंतर तिला असं काय झालं एकदम अचानक, बऱ्याचशा गोष्टी आहेत, आता मी जास्त काय डिटेलमध्ये जात नाही. आणि तिने मला घरी परत सोडायला सांगितलं ठाण्याला. मी तिला ते अमान्य करत होतो, तिला नाकारत होतो, नको आता आपण इथून गावी जाऊ. मी त्यावेळी गावी जायचं ठरवलं होतं सिंधुदुर्गात, तिथे माझे काही कामं आहेत. आणि हा यूट्यूब चॅनल जे सुरू केले आहेत ना, ते माझ्या मावशीमुळे सुरू केलेलं आहे. तिनेच मला हे केलं, प्रवृत्त केलं की तू यूट्यूब चॅनल चालू कर. तिला ते कोकणातले असे 2-4 यूट्यूबरची ती मला दाखवायची, हे बघा, हे बघ यूट्यूबर आहेत, हे कोकणातली माहिती सांगतात, जेवणा खावण्याच्या माहिती सांगतात, तसं तू सुद्धा बनव. त्यावेळी आमचं ठरलं होतं की गावाला गेल्यानंतर मग मी यूट्यूब चॅनल चालू करेन आणि मग तू काय काय पदार्थ बनव, आपण फिरू इकडे तिकडे काय काय करू, ते सर्व आपण यूट्यूब चॅनल तयार करून त्याच्यावर टाकू, असं आमची ती गोष्ट त्यावेळी ठरली होती. आणि तिच्याच त्या ह्याच्यामुळे इच्छेनुसार त्यावेळी माझ्या मनात सुद्धा विचार आला की आपण पण यूट्यूब चॅनल चालू करू आणि त्यानंतरच हे मी यूट्यूब चॅनल चालू केलं आहे मित्रांनो. मग तिचे कृपा आशीर्वादच माझ्यावर असं म्हणायला हरकत नाही. त्याचा फायदा आज मला कळतोय आणि त्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत पोचतोय. आता ह्याच्यावर सबस्क्रायबर 26च आहेत, बघणारे 5-6 जणच आहेत, कारण मला जास्त लोकांपर्यंत ही गोष्ट पोचवायची नाही आहे. मला जर पोचवायची असती तर वास्तवावर बोलू काहीतरी, त्याच्यावरती 250-300 सबस्क्रायबर आहेत, त्याच्यावर टाकला तर ते, आणि तो व्हायरलसुद्धा केला जर व्हिडिओ तर लाखो लोकांपर्यंत पोचेल तो. पण मला तो व्हायरल नाही करायचा आहे. काय करायचं आहे, त्या परिवारापर्यंतच, काही सदस्यांपर्यंतच हा मला विचार माझे पोचवायचे. असो मित्रांनो, तर त्यानंतर तिला मी नेऊन सोडलं तिथे तिच्या घरी. 4 दिवसांनी मी परत तुला घ्यायला येईन असं ठरलं. तर तिथे मी हिडन कॅमेरा लावले. मित्रांनो, मी फोटोग्राफर आहे चांगल्या प्रतीचा, लक्षात घ्या. जे स्कूल ऑफ आर्टचा मी स्टुडंट आहे. आणि मग तो हिडन कॅमेरा लावून मी तिथे तिला सोडून इथे आलो, घरी आलो. कारण उद्या सकाळी जर काय घडलं आणि माझ्यावर कोणी आरोप लावलेत, प्रश्न उपस्थित झाला, तर ते पुरावे असावे. आणि मग तिच्या अंत्ययात्रेला ॲक्च्युली मला जायचं नव्हतं, पण ते कॅमेरे काढून घेऊन यायचे होते, ते सर्व पुरावे घेऊन यायचे होते, कारण ती गेली होती, इच्छाच माझी मेली होती. काय शेवटी त्या निर्जीव देहाला जाऊन जाळायचं किंवा तिच्यावर नमस्कार करायचा, काही अर्थच नसतो. जिवंत असताना जर आपण त्याला त्याच्या त्या व्यक्तीसाठी, त्या गोष्टीसाठी आपण काहीतरी केलं तरच अर्थ असतो. पण मी गेलो मुद्दाम, कारण ते कॅमेरे घेऊन यायचे होते आणि त्यानुसार सर्व ते काढून घेऊन आलो मी. म्हणजे त्या 3 दिवसात काय घडलं ते सर्व त्याच्यात रेकॉर्ड आहे. लक्षात घ्या मित्रांनो, माझ्यावरती दागिने चोरीचा सुद्धा आळ घातलेला आहे, त्याचे सुद्धा पुरावे आहेत. आता मी त्याच्यावरती जाणार ना जास्त, त्या मावशीच्या कुटुंबियाने. असो मित्रांनो, ती वेळ माझ्यावरती कोणी आणू नये, त्याचे सुद्धा पुरावे आहेत, ते सुद्धा मी सिद्ध करू शकतो. माझ्या वडिलांचे मी आभार मानतो, शतशः आभार मानतो. त्यांनी जर मला अलर्ट नाही केलं असतं तर खरोखर मी फसलो गेलो असतो. ते ज्या 3 लोकांनी मला ते सांगितलं ना की तू साधू असस, तुका फसयतीत, खरोखर मी फसलो गेलो असतो. जर हे पुरावे ठेवले नसते तर, ह्या सर्व गोष्टी मी केल्या नसत्या, ह्या उचापत्या केल्या नसत्या तर. मित्रांनो लक्षात घ्या, माझ्या वडिलांचे मी शतशः आभारी आहे.
आणि माझी मावशी गेली, म्हणजे माझी छोटी आई, ती म्हणाली होती, मी तिला आता मावशी म्हणत नाही, छोटी आई म्हणतो. छोटी आजी म्हणून माझ्या मुलीला तिने सांगितलं, तू छोटी आजी म्हणून मला हाक मार. आणि मला छोटी आई म्हणून मला सांगितलं तू हाक मार, म्हणून मी तिला छोटी आई म्हणून संबोधतोय. तर ती माझी छोटी आई या जगातून निघून गेली. कशी गेली, काय गेली, त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत आणि मी ते सिद्ध करू शकतो. त्यामुळे कोणीही शहाणपणा करू नये, आपली अक्कल पाजाळू नये. मित्रांनो लक्षात घ्या मी काय म्हणतोय ते. खूप झालं, खूप नाटकं झालीत, खूप तमाशे झालेत, खूप खूप खेळ खेळले गेलेत, खूप झालं. मित्रांनो लक्षात आलं असेल तुमच्या मला काय म्हणायचं आहे ते. म्हणजे मावशीचा जे प्रकरण घडलं त्याच्यानंतर ह्या सर्व बाकीच्या जणांना एकदम हे आला, जोश आलेला आहे. त्याच्या जोशात आता सर्व चाललेले आहेत. कारण त्यानंतरच, तिच्या अंतानंतरच आणखीन वेग वाढलेले आहेत यांचे, मला विरोध करण्याचे, मला त्रास देण्याचे, माझ्याबद्दल षडयंत्र रचायची चालू आहेत, चालून देत, लगे राहो. कितपर्यंत तुम्ही जाता ते मला बघायचं आहे, कितपर्यंत मजल जाते मला बघायची. ठीक आहे, असो मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं आहे ते. मी आणि माझा संघर्ष. पुढच्या भागामध्ये आणखीन काही मी हे करेन, उलगडे करेन. मित्रांनो, मी कोणाच्याही नावाचा उल्लेख नाही केला आहे, फक्त माझ्या पत्नीबद्दल, पत्नीचा नावाचा नाही उल्लेख आहे, पण पत्नीचा उल्लेख केलेला आहे. आणि तो करणं गरजेचं होतं, कारण ती एकमेव आहे, अनेक पत्न्या नाही आहेत. नाही तर मी म्हणालो असतो पत्न्या माझ्या म्हणून, एकच पत्नी आहे. असो मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं करे, बोलायचं काय, तर मी आणि माझा संघर्ष. बोलायचं तरी काय, माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये द्या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.